नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पवित्र <coughs> पोर्टलद्वारे आपली शिक्षक भरती चालू आहे आणि ही शिक्षक भरती अगदी सुरळीतपणे चालू आहे. परंतु या शिक्षक भरतीवर काही याचिका कोर्टामध्ये होते आणि त्या याचिकांचा आता त्या याचिका निकाल देखील लागलेला आहे. परंतु शिक्षक भरतीबाबत इथे जरा तातडीची सूचना आलेली आहेत, तर आपण ती सूचना काय नक्की आहे ते आपण बघूया. पवित्र पोर्टलवर दिनांक 5/2/2024 पासून प्रचलित शासन धोरण व निर्देशानुसार प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असून आजपर्यंत 1,41,806 अभियोग्यताधारकांनी प्राधान्यक्रम जनरेट केले असून त्यापैकी 1,37,063 लॉक केले देखील आहेत. दरम्यान उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रीट याचिका क्रमांक 1606/2024 मध्ये आज सुनावणी झाली. त्यानंतर माननीय न्यायालयाने प्रचलित शासन धोरण व तरतुदीनुसारच कार्यवाही सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच प्राधान्यक्रम लॉक करण्याची प्रक्रिया दिनांक 14/2/2024 पर्यंत सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात येत आहे. याची सर्व उमेदवारांनी व संबंधितांनी नोंद घ्यावी. भरती प्रक्रियेला कोणताही विलंब होऊ नये याकरता प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहेत. तर मित्रांनो, अशी ही तातडीची सूचना आहे. तर मित्रांनो, ज्यावेळी पसंतीक्रम देण्याची तारीख सुरुवातीला 9 होती, त्यानंतर साईटवर काही प्रॉब्लेम आल्याने आणि साईट व्यवस्थित चालत नसल्याने 12 तारीख वाढवली होती. परंतु त्यानंतर सेमी इंग्लिश मराठी माध्यमाच्या मुलांना देखील सेमी इंग्लिशमध्ये प्राधान्यक्रम देता यावे यासाठी जी याचिका टाकली होती त्या याचिकेचा निकाल लागलेला आहे आणि ते निकालानुसार पुन्हा ही तारीख आता 14 झाली, 13 झालेली होती, 13ची आता 14 तारीख झालेली आहे. तर मित्रांनो, अशीच जर तारीख वाढत गेली तर आपली भरती प्रक्रियेला उशिरा होईल आणि यदा कदाचित आचारसंहितेमध्ये देखील ही भरती प्रक्रिया अडकण्याची शक्यता आहे. तर सर्वांनी काळजी घ्यावी की जे कोणी अजूनही ज्यांनी प्राधान्य क्रमांक लॉक केले नसेल तर आजची शेवटची तारीख आहे, आणि आजच्या दिवशी तरी प्राधान्य क्रमांक लॉक करून आपण भरती प्रक्रियेला सहकार्य करून लवकरात लवकर भरती प्रक्रिया सुरळीतपणे कशी होईल याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आणि येणाऱ्या भरती प्रक्रियेमध्ये आपला नंबर लागेल, कसा लागेल हे देखील प्रयत्न केले पाहिजेत. तर या भरती प्रक्रियेला कोणत्याही प्रकारचा अडथळा आणू नये किंवा येऊ नये आणि भरती प्रक्रियेला सुरळीत पार पडावी याची सर्वांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.